साताऱ्यात गुलाल कोणाचा हे 4 जून रोजी स्पष्ट होणारच आहे. मात्र तरीही सातारा लोकसभेचा कल कोणाच्या बाजूने आहे हे आत्ताच स्पष्ट होऊ लागले आहे. मराठा राजधानीचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जावळीचा वाघ म्हणून प्रसिद्ध असलेले शशिकांत शिंदे यांच्यात लोकसभेसाठी चुरशीची लढत असून राजेंसाठी खुद्द पंतप्रधानांनी जिल्ह्यात सभा घेतली, तर शशिकांत शिंदेसाठी शरद पवारांनी गड राखण्यासाठी 4-4 सभा घेतल्या. सुरुवातीच्या काळात शशिकांत शिंदे यांचे पारडे जड असल्याचे जाणवत होते. मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोन उपमुख्यमंत्र्यांनी सभा घेत वातावरणच बदलून टाकले. जावळी मतदारसंघाबरोबरच वाई, परळी खोरे, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण हा भाग शशिकांत शिंदेकडे झुकला होता. मात्र देवेंद्र फडणवीसांनी शिवेंद्र राजेंना शब्द दिला आणि शिवेंद्र राजेंनी कार्यकर्त्यांचे मन वळवले. त्याच पद्धतीने अजितदादांनी नितीन काकांना राज्यसभेवर घेणार असल्याचे सूतोवाच केल्यानंतर वाईतीलही वातावरण पालटले आणि मकरंद आबांचे कार्यकर्ते कामाला लागले. त्यामुळे जावळीतील निम्मी मते शशिकांत शिंदे यांना पडतील असे गृहीत धरल्यास वाई आणि परळी येथील निर्णायक मते उदयनराजेंना तारून नेतील. शिवाय कराड, पाटण येथील मते उदयनराजेंच्या जमेची बाजू ठरतील यात शंका नाही. युती धर्म पाळत शंभूराजेंनी पूर्ण ताकद उदयनराजेंच्या मागे पाटणमधून उभी केली होती. तर कोरेगावातील शशिकांत शिंदे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी महेश शिंदे यांनीही उदयनराजे यांच्या मागे पूर्ण ताकद लावली होती. त्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजेंचा विजय निश्चित मानला जात असला तरी उदयनराजेंवर त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे नाराज असणारे मतदार यांच्यावरही शशिकांत शिंदे यांची विजयाची मदार असून ही मते कदाचित शशिकांत शिंदे यांना विजयापर्यंत घेऊन जाऊ शकतात. ही गोष्ट ही लक्षात घेण्यासारखी असून शरद पवार यांना गेम चेंजर म्हणून ओळखले जाते आणि त्यांनी जिल्ह्यात येऊन सभा घेतल्याने त्याचा कितपत परिणाम मतदारांवर होईल हेही बघण्यासारखे आहे. भाजपने आपली पाळेमुळे गावागावात रुजवली असून येथील तरुण मतदार हा भाजप मागे असल्याचे सध्या तरी चित्र आहे. युवा पिढी कोणाच्या हातात सत्तेच्या चाव्या देते हे 4 जून रोजी स्पष्ट होईल. मात्र 4 जूनला सातारचे छत्रपती जावळीच्या वाघाची शिकार करणार काय हाच चर्चेचा विषय सर्वत्र दिसून येत आहे. Aaghat news Maharashtra, Satara.